काही राजकीय नेते आपल्या जीवनाचा भाग बनून जातात. कधी कधी तर ते आपल्याला आपल्याच कुटुंबाचा एक भाग असल्यासारखे वाटायला लागतात. त्यांचं असणं आपल्याला जितकं सुरक्षित भासवतं, जितकं हवंहवंसं वाटतं, तितकं जास्त त्यांचं नसणं आपल्याला खलतं. तर कधी कधी एखाद्या नेत्याने या जगातून अकाली घेतलेली एक्झिट मनाला चटका लावून जाते. परिणामी त्यांचं निधन होऊन मोठा काळ उलटला तरी आज ते असते तर असं म्हणत आपण त्यांच्या आठवणीत रमतो आणि त्यांच्या मृत्यूवर शोक व्यक्त करतो. असेच काही नेते महाराष्ट्राच्या राजकारणात होऊन गेलेत, ज्यांच्या अकाली निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही न भरून निघणारी पोकळीक निर्माण झाली. म्हणूनच आजवर कोणत्या नेत्यांनी अकाली या दुनियेचा निरोप घेतला ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मृत्यू आजपर्यंत कोणाला चुकलेला नाहीये. हाच मृत्यू जेव्हा आपल्या माणसांना गाठतो आणि त्यांना आपल्यापासून हिरावून घेतो तेव्हा खूप त्रास होतो आणि त्याहूनही जास्त त्रास तेव्हा होतो जेव्हा त्या व्यक्तीचं अकाली निधन होतं. शांत पाण्यात एखाद्याने दगड टाकल्यावर जसा कोलाहल होतो तसंच काहीसं महाराष्ट्रातील काही नेत्यांच्या अकाली मृत्यूनंतर झालं होतं. आज हे नेते आपल्यात नाहीत, पण त्यांच्या आठवणी नेहमीच आपल्यासोबत राहतील आणि आपल्या आठवणीतले नेते या आपल्या प्लेलिस्टमधून आपण अशाच काही नेत्यांची आठवण काढत असतो. त्यामुळे ती प्लेलिस्ट पाहण्यासाठी ऑनलाईन नेताच्या चॅनलला नक्की भेट द्या किंवा वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करा. आता आपल्या मूळ विषयावर परत येत अकाली निधन झालेल्या नेत्यांबद्दल जाणून घेऊयात. 45 वर्षीय rajiv satav हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे गुजरात प्रभारी आणि काँग्रेसच्या कार्यकारी समितीचे निमंत्रक होते. rajiv satav यांच्या नेतृत्वात काँग्रेसने 2017 मधील गुजरात विधानसभा निवडणुकीत चांगलं यश मिळवलं होतं. भारतीय युवा काँग्रेस अध्यक्ष, लोकसभा खासदार, राज्यसभा खासदार अशा अनेक पदांवर त्यांनी काम केलं. त्यांचा हाच राजकीय प्रवास पाहता काँग्रेसचं प्रभावी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. अशातच 2021 मध्ये त्यांना कोरोनाची लागण झाली. त्यांनी कोरोनावर मात सुद्धा केली, मात्र त्यानंतर सायटोमॅजिलो या विषाणूची लागण झाल्याने त्यांची प्रकृती पुन्हा गंभीर झाली आणि 16 मेला त्यांचं निधन झालं. rajiv satav यांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांचं वय फक्त 45 वर्ष होतं. त्यांच्या निधनानंतर अनेक राजकीय नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. तसेच काँग्रेसमधील भविष्यातील आश्वासक नेतृत्व गमावल्याची भावना त्यांच्या अकाली निधनानंतर व्यक्त करण्यात आली होती. vinayak mete यांचं देखील अकाली निधन झालं होतं. शिवसंग्राम पक्षाचे प्रमुख आणि मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनातील महत्त्वाचे चेहरे बनलेले vinayak mete हे महाराष्ट्रातील प्रमुख नेते होते. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर पहाटेच्या सुमारास माडप बोगद्यामध्ये विनायक मेटेंच्या कारचा अपघात झाला होता. अपघात झाल्यानंतर विनायक मेटेंपर्यंत मदत पोहोचेपर्यंत एक तास गेला होता. अखेर काहीशा उशिराने त्यांना मदत मिळाली आणि मेटे यांना नवी मुंबईतील MGM रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं.
मेटे यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यावर ICUमध्ये उपचार सुरू होते, पण दुर्दैवाने उपचारादरम्यान 14 ऑगस्ट 2022ला vinayak mete यांचं निधन झालं. वयाच्या 52व्या वर्षी vinayak mete यांचं असं अकाली जाणं अनेकांसाठी धक्कादायक होतं. r. r. Patil अर्थात आबा, आबांचं सुद्धा अकाली निधन झालं होतं. 16 फेब्रुवारी 2015ला वयाच्या अवघ्या 57व्या वर्षी आबांचं निधन झालं होतं. पक्षाचे नेते, आमदार, मंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणून आबांनी दरवेळी त्यांच्यावर आलेली जबाबदारी योग्यरित्या पूर्ण केली. पक्षाचे नेते म्हणून 2014च्या निवडणुकीत जोरदार प्रचार करत आबांनी त्यांची पक्षाप्रती असलेली जबाबदारी सुद्धा तितक्याच हिरिरीने पूर्ण केली. पण या सगळ्यात त्यांनी स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष केलं. आबांना कॅन्सरसारखा दुर्धर आजार झाला होता. निवडणुका झाल्यानंतर आबांनी उपचार घ्यायला सुरुवात देखील केली होती, पण तोपर्यंत आजार बळावला होता आणि या आजारातच आबांचं निधन झालं. आबांच्या जाण्याने अवघं तासगाव पोरकं झालं होतं, तर महाराष्ट्रभरात सुद्धा काही वेगळी परिस्थिती नव्हती. आजही आबा असते तर असं म्हणत लोक त्यांची पदोपदी आठवण काढतात. भाजपचे दिवंगत नेते pramod mahajan यांचं जाणं अकाली तर होतच, पण त्यासोबतच अतिशय धक्कादायक सुद्धा होतं. 22 एप्रिल 2006ला pramod mahajan यांचे बंधू प्रवीण महाजन त्यांना भेटण्यासाठी आले होते. सकाळचे 7:40 झाले असतील आणि अचानक 10 मिनिटांपूर्वी मोठ्या भावाला भेटण्यासाठी आलेल्या प्रवीण महाजनांनी आपल्याकडचं पिस्तूल बाहेर काढलं आणि प्रमोद महाजनांवर 3 गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात pramod mahajan अत्यंत जखमी झाले होते. त्यामुळे gopinath munde आणि रेखा महाजन यांनी प्रमोद महाजनांना हिंदुजा रुग्णालयात दाखल केलं. pramod mahajan भाजपाचे मोठे नेते होते, त्यामुळे डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. तब्बल 13 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण अखेर सगळे प्रयत्न निष्फळ ठरले आणि 13 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर भाजप नेते pramod mahajan यांची प्राणज्योत मालवली. 3 मे 2006ला वयाच्या 57व्या वर्षी महाजनांचं निधन झालं होतं. पुढे pramod mahajan यांच्या हत्येसाठी प्रवीण महाजन यांना शिक्षा झाली, पण त्यांनी प्रमोद महाजनांची हत्या का केली हे कोणालाच कळू शकलं नाही. ते कारण आजही गूढ बनून राहिले. पण या सगळ्यात pramod mahajan यांच्यासारखा एक मातब्बर नेता भाजपासह संपूर्ण महाराष्ट्राने गमावला होता. pramod mahajan यांच्याप्रमाणेच gopinath munde यांचं निधन सुद्धा अकाली होतं. 2014च्या लोकसभेत भरघोस मतांनी विजयी झालेले महाराष्ट्राचे लोकनेते gopinath munde मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी दिल्लीत दाखल झाले होते. मोठ्या उत्साहात शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधीनंतर gopinath munde पुन्हा महाराष्ट्रात परतण्यासाठी निघाले होते, तर इकडे त्यांचे कार्यकर्ते मंत्रिपदी विराजमान झालेल्या आपल्या नेत्याला पाहण्यासाठी उत्सुक होते. पण ही भेट कधी होऊ शकली नाही. ती एक बातमी आली आणि कार्यकर्त्यांचा सगळा आनंद शोकात बदलला. 3 जून 2014ला केंद्रीय ग्रामविकास मंत्रिपदाची शपथ घेतलेले gopinath munde दिल्लीतून महाराष्ट्राकडे येण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते.
त्यावेळी दिल्लीतील मोतीबाग परिसरात समोरून येणाऱ्या इंडिका कारने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली आणि होत्याचं नवथं झालं. या धडकेत गाडीच्या मागील सीटवर बसलेल्या gopinath mundeंना जबर मार बसला. त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या मुंडेंवर एम्समध्ये उपचार सुरू करण्यात आले. याचवेळी gopinath mundeंना हृदय विकाराचा झटकाही आला. हे सगळं घडलं तेव्हा सकाळचे 6-6:30 वाजले असतील. त्यानंतर बातम्यांचा ओघ सुरू झाला आणि सगळी लोकं टीव्ही समोर बसली. सगळेजण gopinath mundeंसाठी प्रार्थना करत होते. पण काही क्षणांमध्ये सकाळी 8 वाजता डॉक्टरांनी gopinath mundeंना मृत घोषित केलं आणि सगळीकडे शोककळा पसरली. gopinath mundeंचं हे अकाली जाणं सगळ्यांच्याच मनाला चटका लावणारं होतं. महाराष्ट्राचे अतिशय लाडके नेते माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh यांचं जाणं सुद्धा काहीसं अकाली होतं. 14 ऑगस्ट 2012 रोजी यकृताच्या कर्करोगाशी झुंज देत असताना 67 वर्षीय vilasrao deshmukh यांचं चेन्नईच्या रुग्णालयात निधन झालं. निधनाच्या आधी काही काळापासूनच विलासराव यांची तब्येत ठीक नसल्याच्या बातम्या होत्या, पण त्यांच्यावर चालू असलेल्या उपचारांना यश मिळेल आणि ते ठीक होतील अशी सगळ्यांना अपेक्षा होती. पण काळाला कदाचित ते मान्य नव्हतं. विलासरावांच्या जाण्याने लातूरसह अख्खा मराठवाडा आणि राज्यही सुन्न झालं होतं. सगळीकडे दुःखाचे ढग दाटून आले होते. महाराष्ट्राने एक लोकनेता तर लातूरने सरपंच ते राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत मज्जल मारलेला आणि लोकांचं हित जाणणारा भूमिपुत्र गमावला होता. 26 ऑगस्ट 2001 या तारखेला महाराष्ट्रातील अजून एक नेता काळाने महाराष्ट्रापासून हिरावून घेतला होता. संपूर्ण महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा केला जात होता. या दरम्यान anand dighe कार्यकर्त्यांच्या घरातील गणपतींचे दर्शन घेत होते. अशातच ST बस आणि त्यांच्या कारचा अपघात झाला होता. या अपघातात anand dighe गंभीररित्या जखमी झाले होते. त्यामुळे त्यांना तातडीने ठाण्याच्या सिंघानिया हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. या अपघातात त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता आणि त्यांच्या डोक्याला देखील मार लागला होता. तर दुसऱ्या दिवशी 25 तारखेला त्यांच्यावर सर्जरी करण्यात आली होती. पण संध्याकाळी त्यांची तब्येत खालावू लागली. सर्जरीनंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7:15 वाजता anand digheंना पहिला हार्ट अटॅक आला. त्यानंतर 7:25 त्यांना दुसरा मोठा अटॅक आला. त्यानंतर रात्री 10:30 वाजता हॉस्पिटलमध्येच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 26 ऑगस्ट 2001 ला anand dighe यांचं निधन झालं. तेव्हा ते फक्त 50 वर्षांचे होते. anand dighe यांचं असं अकाली जाणं अनेकांना चटका लावणारं होतं. माजी खासदार सुरेश उर्फ balu dhanorkar यांचं निधन सुद्धा अतिशय अकाली होतं. धानोरकर यांच्यावर किडनी संबंधी आजारासाठी नागपूर येथे उपचार सुरू होते. मात्र प्रकृती खालावत गेल्याने 2 दिवसांपूर्वी त्यांना एअर अँब्युलन्सने दिल्ली येथे हलवण्यात आलं. दिल्लीतील मेदांता रुग्णालयात उपचार घेत होते, पण उपचारादरम्यान 30 मे 2023 ला त्यांचं निधन झालं. वयाच्या अवघ्या 47व्या वर्षी balu dhanorkar यांनी या जगाचा अलविदा घेतला होता. त्यांची ही अकाली एक्झिट अतिशय वेदनादायी होती. vasantrao chavan यांनी नांदेड लोकसभेत विजय मिळवल्यानंतर सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं, पण हा आनंद फार काळ टिकू शकला नाही, कारण vasantrao chavan यांची अकाली एक्झिट. लोकसभेत विजय मिळवल्याच्या नंतर चव्हाण काहीसे आजारी होते. त्यांना श्वास घ्यायला त्रास व्हायचा. दिवसेंदिवस त्यांचा हा त्रास वाढत गेला आणि एकाकी एके दिवशी त्यांची तब्येत खालावल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. 26 ऑगस्ट 2024ला त्यांनी या जगाचा निरोप घेतला, तेव्हा अवघ्या नांदेडवर शोककळा पसरली होती. यासोबतच p. n. Patil, Anil Babar, Eknath Gaikwad, Girish Bapat, Laxman Jagtap, Mukta Tilak, Bhalke Nana अशा नेत्यांची सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणातून आणि या जगातून अकाली एक्झिट झाली आहे. पण आजही त्यांच्या आठवणी आपल्या सोबत आहेत. तर महाराष्ट्राच्या राजकारणातील तुम्हाला सगळ्यात जास्त भावणारा नेता कोणता ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.